नमस्कार, स्वागत आहे आपलं BAKHARLive मध्ये. गणेशोत्सवाला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि आपल्या या BAKHARLiveच्या विशेष कार्यक्रमात म्हणजेच BAKHARLiveच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना ganeshutsav आणि कार्यकर्ता यांच्यातल्या नेमक्या नात्याबद्दल, त्यांच्यातल्या संबंधांबद्दल विशेषतः जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी उदय जगताप सर आहेत, जे आदर्श मित्रमंडळाचे विश्वस्त आहेत, कार्याध्यक्ष म्हणून आपण अनेक वर्ष काम पाहताय सर. तर आपल्या या BAKHARLiveमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जाणून घेतोय की कार्यकर्त्यांच्या मनातला ganeshutsav नेमका कसा, काय सांगाल, ganeshutsav कार्यकर्त्यांच्या मनातला नेमका कसा असतो?
मी एक छोटा कार्यकर्ता आहे आदर्श मित्र मंडळाचा. लहानपणी ज्यावेळेस आम्ही गणेशोत्सव बघितला त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस आमचे आई वडील आम्हाला घेऊन जायचे त्यावेळेस अखिल बंडई मंडळाकडे घेऊन जायचे. मग तिथे एक देखावा असायचा चांगला, दगडूशेठला नवस बोलायला जायचो, हिराबागचा गणपती असेल तर तिथं पौराणिक देखावे असायचे. आणि हे सगळं करत असताना काही गणेश मंडळ अशी असायची की जिथं भारूड चालायचं, वेगवेगळ्या कला गुणांना वाव देण्यासाठी काही कार्यक्रम असायचे, काही नाटकं असायची, छोटी छोटी लहान मुलांनी बसवलेली नाटकं असायची. हे सगळं बघायचो आणि गणपतीबद्दल आम्हाला गणेशोत्सवबद्दल खूप मोठं एक आकर्षण असायचं. हे सगळं करत असताना शाळा कॉलेजपर्यंत आलो आणि नंतर हळूहळू कॉलेजमध्ये बघितलं, कॉलेजपासून एक नवीन ganeshutsav बघायला मिळाला. नवीन ganeshutsav अशा अर्थाने म्हणतो की गणेशोत्सवमध्ये ज्या गोष्टी पहिल्यांदा आम्ही धार्मिक ganeshutsav बघितलेला आहे, कलागुणांना वाव देणारे कलाकारांचा ganeshutsav बघितलेला आहे आणि त्याच्यानंतर हळूहळू एक कालबाह्य होत चाललं होतं. आणि गणेश मंडळांमध्ये नंतर नंतर डीजेचं एक वेगळं स्वरूप आम्हाला बघायला मिळालं. मग डीजे आला, लाइटिंग आली, त्याच्यावर डान्स, गाणी पण विभत्स असायची, ती गाणी आली. आणि गाणी आल्यानंतर मग तो ganeshutsav असा जाणवायला लागला की गणेशोत्सवमध्ये दारू पिणारे मुलं यायला लागले आणि लक्षात आलं की हा ganeshutsav आपला नाहीये. मग ह्या गणेशोत्सवमध्ये काय करायचं, तर एक नवीन कार्यकर्ता म्हणून आम्हाला वाटलं की आपण गणेशोत्सवाचं काही प्रमाणात स्वरूप बदलू शकतो का. आपल्या मित्रां जी गणेश मंडळ, इतर गणेश मंडळ जे आपल्या ओळखीचे आहेत तिथं गणेश मंडळाला विधायक स्वरूप काय देता येईल का. आणि त्याच वेळेस बघितलं की आनंद सराफ, पराग ठाकूर, शिरीष मोहिते यांच्यासारखे कार्यकर्ते आम्ही बघितले जे गणेश मंडळाला विधायक स्वरूप द्यायचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते. आणि मग त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही आदर्श मित्र मंडळाच्या माध्यमातून एक विधायक स्वरूप देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला.
ज्या पद्धतीने आपण म्हणालात की गणेशोत्सवाचं स्वरूप तुम्ही बदलताना पाहिलं, मग आता असं वाटतंय, असं जाणवतंय का की गणेशोत्सवासोबतच गणेशोत्सवातला कार्यकर्ता देखील त्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालंय?
आत्ता जर बघितलं गणेश मंडळ मधल्या काळात थोडीशी टीकेचं स्वरूप बघितलं होतं आणि आत्ताही त्याच्यावर टीका होत असते. टीका तर हे सर्व क्षेत्रात होत असते, म्हणजे राजकीय क्षेत्रात असू देत, फिल्म लाईनमध्ये असू देत किंवा गणेशोत्सव मंडळ. पण गणेश मंडळ हे समाजसेवेच्या रक्तवाहिन्या आहेत. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपण बघितलं तर वर्षभरात गणेश मंडळ जर बघितली तर बारशापासून मैतीपर्यंत जिथं जिथं कामाला गरज लागल, कोरोनाचा काळ असू दे किंवा इतर वर्षभर, ह्या सगळ्या ह्याच्यात गणेश कार्यकर्त्या मदत करत असतात. आणि गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हटलं की हे आपण अनुभवलेलं आहे की हा जो कार्यकर्ता आहे ना, हा वेगळा विधायक स्वरूप द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. मग तुम्ही जर बघितलं, वर्षभरातली कामं बघितलं, नुसते आदर्श मित्रमंडळाची कामं बघितली, तर गुन्हेगारी कमी करण्या, पुणे शहराचा महत्त्वाचा प्रश्न आता गुन्हेगारी, ही गुन्हेगारी कमी करण्यापासून ते राष्ट्राचा जो प्रश्न आहे की नक्षलवाद, 26/11 तुम्हाला मेणबत्ती पेटून दहशतवाद माहीत झाला, अरुण गवळी दाऊद इब्राहिमचे पिक्चर बघितल्यामुळं किंवा चौकातल्या टपोरी मुलांपासून मुलींना छेडण्यापासून गुन्हेगारी माहिती होती, पण नक्षलवाद हा कोणाला माहीत नव्हता. ह्या नक्षलवादावर आदर्श मित्रमंडळाने काम केलं आणि 12 राज्यात, म्हणजे गव्हर्नमेंटच्या आकडेवारीनुसार 12 राज्यात असलेला नक्षलवाद आणि आमच्या माहितीप्रमाणे 22 राज्यापर्यंत पोहोचलेला नक्षलवाद, ह्याच्यावर गणेश मंडळ काम करून आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले आहेत. म्हणजे हे स्वरूप, हे दिशादर्शक असलेलं स्वरूप हे गणेश मंडळाच्या माध्यमातून बघायला मिळालेलं आहे.
नक्कीच. मात्र ganeshutsav म्हटलं की कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळतो. मात्र काही कार्यकर्ते म्हणजे आता 99 लोकांपैकी 1% म्हणूया, तर काही कार्यकर्ते आपल्याला कुठेतरी गणपतीच्या परिसरामध्ये, मंडपामध्ये कुठेतरी पत्ते खेळताना दिसतात, कुठेतरी दारू पिऊन कोणतरी नाचताना दिसतं. मग अशा वेळेस काय एक भावना जाणवते? ह्यासाठीच आपल्या महापुरुषांनी हा सण उत्सव साजरा केला होता, याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, आम्ही काय केलं, हा मधल्या काळात थोडासा हे गालबोट गणेश मंडळाला लागलं होतं. पण तुम्ही आत्ता जर बघितलं तर पुण्यात जवळजवळ 1000 मंडळांशी आमच्या ग्रुपचा काही संबंध आहे, मंडळांचे आमचे कॉन्टॅक्ट आहेत, आम्ही मंडळांना एकमेकांना भेटी देतो. ह्या माध्यमातून गणेश मंडळांचे काही सार्वजनिक कार्यक्रम होतात, आदर्श गणेशोत्सव कार्यकर्ता, आदर्श गणेशोत्सव मंडळ असे पुरस्कार दिले जातात. त्यामुळे मंडळांमध्ये खूप चेंजेस झालेले आहेत. पहिला जो कार्यकर्ता तुम्हाला वाटत होता की तिथं दारू पितो, दारू पिणारे कार्यकर्ते हे पुण्याबाहेरचे जास्त आहेत. आमच्या मंडळात आम्हाला माहिती असतं की 100 मधले 4 जण दारू पित असतात, पण ते कधी धांगडधिंगा करत नाही, कारण त्यांना माहिती आहे, त्यांचा नातेवाईक बघतो, मित्र बघतो, कोण ना कोण घरी जाऊन सांगल. एक थोडासा तो एक संस्काराचा भाग आहे, तो कुठेतरी दारूच्या ह्याच्यात जातो, बारमध्ये जातो आणि तिथं दारू पितो, पण तो शक्यतो गणेश मंडळातून त्रास देत नाही. आत्ता जे पुण्यात बाहेरची खूप लोकं आलेली आहेत, म्हणजे मूळ पुणेकर वेगळे आहेत, त्यानंतर पुण्यावर प्रेम करून 30-35 वर्षात आलेले पुणेकर वेगळे आहेत, पण हे नवं पुणेकर जे आहेत ज्यांना पुण्याबद्दल अटॅचमेंट नाहीये, ज्यांनी पुण्यातलं एक इमोशनल अटॅचमेंट लागते, ती कुठलीही अटॅचमेंट नाहीये, ज्यांचे ट्रॉफिक रूल तोडण्यापासून ते व्यसनांपर्यंत आम्ही स्वतः बघितलं. एक मागच्या वर्षी सांगतो, एका मंडळात 3-4 पोरी नाचत होत्या आणि मला वाटलं की अरे ह्या मुली कोरोनाच्या काळात मोठ्या झाल्या असतील, आपण ओळखत नसेल, म्हणून मी मुद्दाम आवर्जून बघत होतो. माझ्या एका मित्राने येऊन विचारलं काय बघतो, अरे म्हटलं मुली कुठल्या आहेत, तो म्हणला आपल्या मंडळातल्या नाही आहेत. मग मी त्यांना जाऊन आवर्जून विचारलं, कारण ते पिलेल्या सापडल्या. मग माझ्या लक्षात आलं, मी त्यांना विचारलं कुठल्या आहेत, ते म्हटलं अमक्या अमक्या कॉलेजच्या आहेत. मला कॉलेजचं नाव बदनाम नाही करायचं, पण अमक्या अमक्या कॉलेजच्या तर आम्ही हॉस्टेलाइज मुलं आहेत. मग माझ्या लक्षात आलं की बाहेरची मुलं येतात, त्यांना गणेशोत्सव हा जो विधायक स्वरूपाचा पाहिजे त्याच्याऐवजी धांगडधिंगाणा गणेशोत्सव करणारा वाटतो आणि त्या पद्धतीने ही सगळी मुलं त्याच्यात सामील होत असतात. पण बदनाम होत असताना मंडळ बदनाम होत असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळं आत्ताचे मंडळ ही जी आहेत ती स्थानिक कुठलीही मुलं अशी दारू पिऊन धांगडधिंगा आणि कुठेही तुम्ही आता 1000 मंडळांना व्हिजिट द्या, पण कुठल्याही ठिकाणी तुम्हाला जुगार चाललेला दिसणार नाही. आणि प्रत्येक क्षेत्रात असतं की एखादा पत्रकार क्षेत्रात असलं तर एखादा पत्रकार चूक करतो, एखादा पोलीस असेल तर पोलीस 4 जण चुका करत असतात, डॉक्टर असेल तर कुठेतरी तसे 1000 मंडळांमध्ये एखादं मंडळ चुकतं, पण तेच आपण टार्गेट करतो. पण त्यावेळेस 999 मंडळ चांगलं काम करत असतात, वर्षभर काम करत असतात, त्यांना कुठलंही आपण व्यासपीठ देत नाही. तो कुठलाही आदर्श समाजापुढे आणत नाही. हे आदर्श जर समाजापुढे आणले, चांगले लोक आपण समाजापुढे दाखवले तर निश्चित नवीन कार्यकर्त्यांना पण दिसेल की ह्या गणेश मंडळाचा कार्यकर्ता वर्ल्ड रेकॉर्डपर्यंत जाऊ शकतो. माझं स्वतःचं उदाहरण, मी वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे. म्हणजे हा मंडळाचा साधा कार्यकर्ता जर वर्ल्ड रेकॉर्डपर्यंत जाऊ शकतो, स्वतःचा आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो, ही जर उदाहरणं समाजापुढे आली, माझ्याबद्दल कौतुक मला करायचं नाही, माझा मीपणा नाहीये, पण असे कौतुक करणार की पराग ठाकूर आहे ज्यांनी उत्तम वक्तृत्व आहे, कर्तृत्व चांगलं आहे, शिरीष मोहिते 1800 कामगार आहेत त्यांच्याकडं, ही तरुण मुलांना समजली पाहिजे की अरे आपण गणेश मंडळामध्ये गेल्यानंतर आपण बऱ्यापैकी सगळ्या बाबतीत सर्व क्षेत्रातलं नॉलेज हे करून आपण सर्व क्षेत्रात पुढे जाऊ शकतो. त्यामुळे हे हिरो समाजापुढे आले पाहिजे, आपण नको त्या हिरोंना व्यासपीठ देतोय.
नक्कीच सर, आम्ही बऱ्याच कार्यकर्ते ज्यांचा तुम्ही नाम उल्लेख केला त्यांच्या बऱ्याचशा लोकांच्या आम्ही मुलाखती देखील घेतल्या. त्यांच्याकडनं एक साम्य एक समजलं की गणेशोत्सव म्हणजे मॅनेजमेंट स्कूल आहे. तर या मॅनेजमेंट स्कूलबद्दल काय सांगाल? आजपर्यंत आपण पाहतोय की आपल्यासमोर एक उदाहरण आहे मुरलीधर मोहोळ यांच्यासारखं, की एक मॅनेजमेंट म्हणजे गणेश मंडळाचा कार्यकर्ता ते आता केंद्रीय राज्यमंत्रीपद, तर हा कार्यकर्ता नेमका कसा घडतो?
पहिल्यांदा घरातून आपण ज्यावेळी बाहेर पडतो ना, घरात आई वडील चांगले संस्कार करत असतात. कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही की आपल्या मुलांवर संस्कार चुकीचे हवेत. पण जेव्हा संगत म्हणून जेव्हा तो मंडळात येतो, एक सार्वजनिक विषयात येतो, सार्वजनिक ठिकाणी येतो, ते म्हणजे गणेश मंडळ स्थानिक असतं. त्या मंडळात आल्यानंतर तो येतानाच बघत आलेला असतो, येतानाच त्याची तिथं आल्यानंतर मैत्री जमते. म्हणजे एखाद्या अनोळखी लोकांबरोबर कसा संवाद साधायचा हे संवाद कौशल्य तिथं पहिल्यांदा त्या तरुण मुलांमध्ये किंवा टीनेजरमधल्या मुलांमध्ये येत असतं. त्यानंतर तिथं आल्यानंतर मुलांमध्ये एखादा विषय घ्यायचा मंडळाला, तर विषय कुठला घ्यायचा, तर 10 विषयांवर चर्चा होत असते त्याला. त्यामुळं कमी वयात वेगवेगळे विषय माहीत असतात. म्हणजे जगातलं नॉलेज कसं मिळवायचं हे त्याला समजतं की बाबा इकडून नॉलेज मिळत होतं, तिकडून नॉलेज मिळत होतं, किंवा आजकाल मोबाईल सारखे साधन आहेत त्यातनं नॉलेज मिळत होतं, हे त्याला तिथं कमी वयात समजतं. त्यानंतर एखाद्या ठिकाणी वर्गणी कशी मागायची, लोकांकडनं एखादा उत्सव चालवायचा असेल तर कशा पद्धतीने उत्सव चालवताना काय काय प्रॉब्लेम असतात, वर्गणी मागताना त्याला समजतं की नकार ऐकायला मिळतो चांगलं काम करून. पण ही नकार ऐकणाऱ्या मुलांना जेव्हा आयुष्यात खरं अपयश येत असतं तेव्हा त्याच्या लक्षात येतं की अरे यश परत येत असतं, आणि त्याच्यातनं आपण नकार ऐकायला मिळणारी मुलं कधीच आत्महत्या करत नाही.
हे मंडळातली मुलं आहेत. आणि ह्याच्यानंतर त्यांना जेव्हा हिशोबाचा विषय असतो तर कमी पैशात आपला गणेशोत्सव चालू करत असताना कॉस्ट कटिंग कुठं करायचं, हिशोबाची गणितं समजतात, तो अर्थतज्ञ न कळत होत असतो. म्हणजे हे सगळं जर बघितलं, एखादा देखावा मांडायचा असेल तर तो कलाकार कसा असतो, त्याची संवादशैली कशी असते, किंवा एखादा कार्यक्रम करायचा असेल तर एखाद्या कार्यक्रमाला ज्यावेळी बोलवायचं असतं इन्व्हायटेड, तर पाहुण्यांशी संवाद कसा, हे सगळी कौशल्य हा गणेश मंडळाचा कार्यकर्ता तिथं शिकत असतो. त्याचबरोबर तिथल्याच मुलांना कलागुणांना वाव देणारं स्टेज गणेश मंडळाच्या माध्यमातून उपलब्ध होत असतं. त्याच्यामुळं गणेश मंडळाच्या माध्यमातून सगळ्या विषयांवर मुलगा कमी वयात स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून तयार होत होता. आम्ही जेव्हा इतिहासापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत आम्ही विषय मांडलेले आहेत. मग तुम्ही विचार करा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत जेव्हा विषय मांडतो, इतिहासाबद्दल त्याला माहिती होत असते, त्याच्यावरनं वर्तमान काळात कसं वागायचं हे समजतं आणि भविष्यातला वेध घेत असताना आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखं त्याला ती गोष्ट मंडळात प्रोव्हाइड होत असते. ह्या सगळ्या विषयांमध्ये मंडळ ही समाजसेवेच्या रक्तवाहिन्या पण आहेत, पण त्याच वेळेस आपण जे म्हणतो की मॅनेजमेंटच्या पण गुरु आहेत, तर हे नक्कीच गणेश मंडळ गुरु आहेत.
आता आपण पाहतोय की आपण आपल्यासाठी दैनंदिन जीवनामध्ये आर्थिक स्थिती सुधारणं किती महत्त्वाचं झालेलं आहे. प्रत्येक जण आता पैसे कमवायला लागलेला आहे. गणेश मंडळाचा कार्यकर्ता देखील आता अनेक नोकऱ्या करतो. यासाठी मग गणेश मंडळाच्या कामांमध्ये वेळ कसा काढता येतो?
गणेश मंडळाच्या कामामध्ये आता परवाच माझ्याकडे एक ढोलताशा पथकात माझ्याकडे स्वतःकडे काही एम्प्लॉय कामाला आहेत, तर त्यावेळेस आला की सर मला की असं असं तुम्ही ढोलताशा वाजवायला परमिशन द्या, मला 4 ठिकाणी सुपारीला जायचं, 2 पैसे तर मिळतात, पण त्याबरोबर असं असं आम्ही पारंपरिक वाद्य जी पुणे शहराला जे वाटतंय, जो संस्कृती जपण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. मी त्याला म्हटलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुझं टार्गेट कसं पूर्ण करता येईल ते चेक कर, मग तू सकाळी लवकर उठून हे काम कर किंवा संध्याकाळी हे कर. मी त्याचं वेळेचं नियोजन केलं आणि वेळेचं नियोजन करून त्याला 2 मिनिटात सांगितलं की ह्या पद्धतीने तू काम कर आणि ढोलताशाही वाजव आणि तुझा आनंद पुण्याची संस्कृती टिकवण्यासाठी तू जे प्रयत्न करतो त्याच्याबरोबर तुझी आर्थिक हे हल्ली पण नाही पाहिजे, ह्याची काळजी तू घे. आणि मुलांना समजतं की आपण कशा पद्धतीने प्लॅनिंग करायचं. टाइम मॅनेजमेंटचं उत्तम उदाहरण आम्ही त्यांना सांगून टाकतो की टाइम मॅनेजमेंट ही काळाची गरज आहे, थॉट मॅनेजमेंट गरज आहे आणि त्याच्याबरोबर प्रायोरिटी मॅनेजमेंट पण गरज आहे. मग मुलांना सांगतो प्रायोरिटी कशाला द्यायची, 10 दिवस तुम्ही गणपतीला प्रायोरिटी देता, पण इतर दिवशी तो प्रायोरिटी देऊन टार्गेट पूर्ण करा तुमच्या आयुष्यातले, म्हणजे तुम्हाला 10 दिवस वेळ काढता येईल.
नक्कीच. म्हणजे एकूणच एक वाक्य आता सगळ्यात खूप चर्चेत आहे की मंडळासाठी वेळ काढला की वेळेला मंडळ येतं. तर त्या विषयावरतीच बोलायचं की ही जी भावना असते की एखाद्यावरती वैद्यकीय आपत्ती आली, आर्थिक आपत्ती आली, तर सर्वात आधी चौकात बसणारीच मुलं, मंडळातली काम करणारीच मुलं तीच का धावून येतात, हा एक प्रश्न आहे.
त्याच्यासाठी संघटन जेव्हा एक इमोशनल लग्नानंतरचे जे विषय असतात त्याच्यातली मैत्री वेगळी असते आणि लग्ना अगोदरची जी मैत्री असते ती वेगळी असते, ती मंडळात असते. त्याच्यामुळे ती मैत्री शाळा कॉलेजमध्ये आणि मंडळांमध्ये बघायला मिळते. आणि मी मगाशी म्हटलं समाजसेवेच्या गणेश मंडळ समाजसेवेच्या रक्तवाहिन्यात ही मुलं ज्यावेळेस जेव्हा प्रॉब्लेम येतो, आता मी तुम्हाला सांगतो की आमच्या इथं दोन मुलं काही ऍक्सिडेंटमध्ये गेली, त्या ऍक्सिडेंटमध्ये गेल्यानंतर ह्याच गणेश मंडळांनी मिरवणूक कॅन्सल केल्या, पैसे घेतले आणि त्यांच्या मुलांसाठी FD केली. का तर ते घर सर्व. आणि हे उदाहरण असल्यामुळं पुढच्या मुलांना समजतं गणेश मंडळ आपल्यासाठी धावून येतात, हे आपले मंडळ. एक पालकत्व जसं घरात आहे तसं आधार देणारं पालकत्व नातेवाईकांमध्ये नसलं तरी गणेश मंडळांमध्ये आहे की जे आपल्या पुढच्या पिढीचा विचार करते. ही उदाहरणं तुम्ही जर एक स्टेप एस्टॅब्लिश केली तर तरुण मुलांना वाटतं की अरे आपल्या कुठल्याही प्रॉब्लेममध्ये गणेश मंडळ येतात तर ह्या गणेश मंडळासाठी आपण धावून गेलं पाहिजे. म्हणून गणेश मंडळ धावून ज्यावेळेस येतात, जेव्हा तिथला जो कर्ता पुरुष असतो, अध्यक्ष असतो गणेश मंडळाचा, त्याची ही खूप मोठी जबाबदारी की गणेश मंडळातल्या मुलांना व्यसनाच्या आहारी जाऊन न देणं, गणेश मंडळाच्या मुलांना गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जाऊन न देणं, गणेश मंडळाच्या मुलांना चुकीच्या मार्गाला न जाता त्यांना नवीन नवीन आयडिया बिझनेसमध्ये त्यांना कशा पद्धतीने एस्टॅब्लिश करणं ही खूप काळाची गरज आहे आणि ही गणेश मंडळाच्या अध्यक्ष सिनियर लोकांची जबाबदारी पण आहे.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर अशी माहिती दिलीत. गणेश मंडळ आणि ganeshutsav आणि कार्यकर्ता यांच्यातला जो एक दुवा आहे तो तुम्ही आमच्या सर्व प्रेक्षकांना आज सांगितला, त्याबद्दल आपले मनापासून आभार. तर आपण पाहिलं की एकूणच गणेश मंडळ आणि गणेश मंडळाचा कार्यकर्ता नेमका कसा असतो, कसा घडतो आणि कशी त्याची एक समाजापुढे एक त्याची प्रचिती जी आहे ती आपल्याला उदय जगताप यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाकडे बघून आपल्याला समजते. एकूणच बखर लाईव्हच्या माध्यमातून आपण अशाच गणेशोत्सवाच्या मंडळात काम करणाऱ्या अनेक थोर अशा कार्यकर्त्यांशी यापुढेही संवाद साधणार आहोत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.